परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प- संविधान पुस्तिकेची विटंबना झाली होती. हिंगोलीमध्ये आज भीमसैनिकांच्या वतीने बंद पाळण्यात येणार आहे. आपल्यासोबत काही अ, भीमसैनिकांचं आपण काय सांगताल, का कसं नियोजन आहे?
आज या ठिकाणी आम्ही काल सगळ्या व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या, त्यावेळेस त्यांनी अतिशय सांगितलं की संविधान हे कोण्या एका समाजाचं नाही, ते संविधान हे भारतीयांचं आहे. तर त्यामुळे इथलच्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी पूर्ण हिंगोली शहर मोठमोठे व्यापारी प्रतिष्ठान असतील, छोटे मोठ्या पानटपऱ्या असतील, या सगळं सगळ्यांनी बंद ठे केलं आणि या बंदच्या माध्यमातून आम्ही हा बंद इथं सकल आंबेडकरवाद्यांच्या वतीनं हा बंद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या बंदच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी करू इच्छितो की त्या सोपान पवार नावाच्या माणसावर या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांच्या पाठीमागं जे असलेले मनुवाद्यांचे जे पिल्लावळ आहेत, जे सु मेन सूत्रधार आहेत, त्या लोकांना या ठिकाणी त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा आणि त्यांच्या सूत्रधारावर देखील राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
शहरातून बंदचं नियोजन केलेलं आहे, तुम्ही ॲडव्होकेट आहे, काय सांगताल, कसं नियोजन आहे?
आंबेडकरी समाजाने केलेल्या आव्हानानुसार सर्व दुकानदारांनी, आस्थापनांनी आज बंद त्यांच्या स्वयंस्फूर्तीनं पाळलेला आहे. परंतु ही जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटनेमध्ये खरं पाहिलं तर देशद्रोहाचाच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, परंतु कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, प्रोव्हिजन नाही. तर या बंदच्या माध्यमातून एक सरकारला आम्ही विनंती करू इच्छितो की अशा प्रकारची घटना डॉक्टर बाबासाहेब असतील किंवा जे कोणी महापुरुष असतील त्यांची विटंबना करणे, राष्ट्रगीताचा अवमान करणे, राज्यघटनेचा अवमान करणे, हे जे गुन्हे आहेत हे देशद्रोहाच्या सदराखाली आले पाहिजेत आणि शासनाने यावर तात्काळ अधिवेशन बोलावून या प्रकारची घटना दुरुस्ती करावी, तशी कायद्यामध्ये दुरुस्तीसुद्धा करावी.
आपल्यासोबत मांजरेकर साहेब, ज्येष्ठ समाजसेवक, काय सांगताल आपण, कसं नियोजन केलं?
परभणी येथील जी घटना घडली आणि माते खऱ्या माते फिरू जे आहे पवार, तो माते फिरू खरंच आहे का याची तपासणी होणं फार महत्त्वाचं आहे. पण अगोदरच जाहीर केलं की ते माथे फिरू आहे म्हणून, तरी त्याला कुठल्याच सिव्हिल सर्जन किंवा डी एमनं सर्टिफिकेट न देता त्याला मीडियानं माते फिरू म्हणलेलं आहे, हे चूक आहे. म्हणून या सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी सर्व एकत्र येऊन या ठिकाणी शांततेनं आणि गावातल्या सर्व सवर्ण हिंदूच्या लोकांनी आम्हाला साथ दिलेली आहे, दुकानदारांनी, तसेच माजी आमदार गजानन घुगे हे त्या महासंघाचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी पर्सनल पत्र पाठवून मोबाईलवर देऊन, म्हणून मी आमच्या आंबेडकर चळवळीच्या वतीनं त्यांचासुद्धा मी आभारी आहे. आणि तरुणांना एवढीच मी विनंती करतो की आपला हा बंदचा सक्सेस झालेला आहे शांततेनं. पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये सर्व कार्यकर्त्याला बोलून बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीत त्यांनी सांगितलं की बाबा शांततेनं तुम्ही करा किंवा काही अनुचित प्रकार घडू नये असं त्यांनी म्हटलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांचेसुद्धा आभारी आहोत की त्यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि कोकाटे साहेब हे नांदेडला होते आणि नांदेडमध्ये तेवढ्या मोठ्या सिटीला त्यांनी आणलेलं आहे. मी बी नांदेडचाच रहिवासी असल्यामुळं मला माहीत आहे की त्यांची कामगिरी कशी आहे ते. म्हणून हे एक छोटं शहर आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे.
या ठिकाणी चोख बंदोबस्त आहे.
म्हणून.
आपण अ, सरकडे तुम्ही काय सांगा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ही आमची अस्मिता आहे. आमच्या अस्मितेवर जो परभणी या ठिकाणी जो अ, हल्ला केलेला आहे त्या आरोपीला कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि त्या आरोपीची सखोल अशी चौकशी चौकशी प्रशासनाने या सरकारने केली पाहिजे.
तर हे होते हिंगोलीतील भीमसैनिक. यांनी सांगितलं की आरोपीची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमचं जे बंद आहे हे शांततेच्या मार्गाने आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही शांतता रॅली आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस नाट, हिंगोली.